SPN news, आवाज नाशिकचा.
Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānudhammānusaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Āyu ārogya sampatti sagga sampatti mevañca, tato nibbāna sampatti iminā te samijjhatu. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā cando paṇṇaraso yathā. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti āyu vaṇṇo sukhaṃ.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संघर्ष नायकाच्या जन्मदिनी विविध विकास कामांचा शुभारंभ तसेच सर्वधर्मीय सामाजिक कार्यकर्त्यांचा पदग्रहण सोहळा उत्साहात. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांचे आयोजन. सविस्तर वृत्त असे. Republican Party of India Athawale गटाचे सर्वेसर्वा तथा केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत विविध विकास कामांचा शुभारंभ आज रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, युवा नेते नानाजी लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. तसेच या सर्व शुभारंभ सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती लाभली ती धम्मगुरू भदंत सुगत थेरो यांची. या प्रसंगी गौतम नगर, सिद्धार्थ चौक, स्वारबाबा नगर, कामटवाडा येथील तक्षशिला बुद्धविहार येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच केक कापून नामदार रामदास आठवले यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. या प्रसंगी भटक्या विमुक्त जातीचे अशोक पवार यांना जिल्हाध्यक्षपदाचे नियुक्तीपत्र देऊन त्यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तर अर्चनाताई दुर्गुळे यांची मराठा आघाडीसाठी महिला जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर अशोक गांगुर्डे यांची सल्लागारपदी नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. याबाबत बोलताना रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
बुद्ध परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित सर्व उपासक उपासिका, आज या ठिकाणी माननीय नामदार संघर्ष नायक लोकनेते रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या माध्यमातून या संपूर्ण परिसरामध्ये विविध कामांचा शुभारंभ आपण वाढदिवसाच्या निमित्ताने केलेला आहे. आणि आजच्या या मंगलमय दिनी उपस्थित माननीय भूषणभाई लोंढे व सर्व उपासक उपासिका, सर्व पदाधिकारी, आज या ठिकाणी माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना त्यांच्या भावी जीवनामध्ये जीवन जगत असताना सुख, शांती, आयुष्य, आरोग्य, धन संपत्ती, बल आणि वर्ण प्राप्त हो. त्यांच्या ज्या काही मनोकामना असतील त्या मनोकामना पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे परिपूर्ण होत अशी उदात्त कामना त्यांच्या प्रती आशीर्वाद रूपाने या ठिकाणी व्यक्त होत आहे.
आपण बघितलंय, उत्तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये संघर्ष दिन साजरा होतोय. आपण 7 दिवस आठवले साहेबाचा वाढदिवस सप्ताह म्हणून साजरा करत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, डोळे तपासणी शिबिर, अनाथ आश्रम, वृद्धाश्रमाला अन्नदान, शासकीय रुग्णांना फळवाटपाच्या कार्यक्रमाबरोबरच किमान कोट्यवधी रुपयाचा हा विकास कामाचा प्रारंभ आपण करतो. त्यामध्ये सिडको कामटवाडा येथील तक्षशिला बुद्धविहारामध्ये सभामंडप बांधण्याचा शुभारंभ आज करण्यात आला. गौतमनगर, भीमनगर, कांबळेवाडी, सिद्धार्थ चौक, स्वारबाबानगर या ठिकाणी ट्रिमिक्स कॉन्क्रीट आणि पेवर ब्लॉकचा कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. सोमनाथ लोंढेसारख्या उद्योजकाला एक दुकानाचं उद्घाटन करण्यात आलं आणि रिपब्लिकन पक्षाच्या प्रवाहामध्ये अनेक लोक या प्रवाहामध्ये सामील होत आहेत. त्यामध्ये विविध जाती धर्माचे आणि विविध क्षेत्रातले मान्यवर आहे, परंतु त्याहीपेक्षा माझ्या सोबतीनं आयुष्यभर 30-30 40-40 वर्ष काम करणारे हे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत. त्यांच्या कामाची पावती म्हणून त्यांना कुठेतरी मोठेपणा द्यावा या प्रामाणिक उद्देशानं अशोक पवार यांना भटक्या विमुक्त जाती जमातीचा जिल्हाध्यक्ष पदाची अधिकृत पत्र देण्यात आलं आहे.
दुसऱ्या बाजूला अर्चनाताई दुर्गुडे ह्या अतिशय गतिमान पद्धतीनं महिलांचं संघटन उभा करतायत. त्यांना निफाड तालुक्याच्या महिला आघाडीच्या मराठा आघाडीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात येत आहे. तर दुसऱ्या बाजूला माझ्यासोबत पॅन्थर जवळ बसून काम करणारे अशोकजी गांगुर्डे यांनाही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी सल्लागार, नाशिक जिल्ह्याचा सल्लागार पदावर नेमणूक करण्यात येत आहे. तसे शशीभाऊला उत्तर महाराष्ट्रात द्यायचंच आहे, तसे आमच्या खडताळ्यांना तालुका कमिटी आणि शहर कमिटी द्यायचीच आहे. परंतु हे विविध जाती धर्माचे लोक या प्रवाहात सामील होत आहे. अशा पद्धतीनं संघर्ष नायकाचा वाढदिवस आम्ही साजरा करतोय. विशेष महत्त्वाची बाब की 2 मार्च काळाराम मंदिराचा सत्याग्रहाचा कार्यक्रम आपण प्रारंभ केला नाशिक जिल्ह्यामध्ये. श्री काळाराम मंदिराच्या समोर शिलालेख आपण उभारलाय. त्या कार्यक्रमाचा ह्या वर्षी मात्र जागतिक बौद्ध धम्म गुरु दलाईजी लामा यांना आमंत्रण दिलंय, त्यांनी ते आमंत्रण स्वीकारलंय. त्यांचा होकार आल्यावर त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद आणि जाहीर धम्म परिषदेचं जाहीर सभेचं आयोजन 2 मार्च रोजी अनंत कान्हेरे मैदान गोल क्लब येथे आयोजित करण्यात आले. यासोबतच याची तयारी म्हणून 30 तारखेला यशवंतराव सेंटर प्रतिष्ठान नरिमन पॉइंट मंत्रालयासमोर मुंबई येथे सुद्धा 11 वाजता मिटिंगचं आयोजित करणं, असं भरगच्च कार्यक्रमाचा समारोप आपण करीत असतो. यामुळे सर्व जाती धर्माचे विविध आघाड्याचे लोक गुण्या गोविंदानं इथं राहतात. धम्मतीर्थ, धम्मभूषण आणि धम्मदीक्षा ह्या तिन्ही कार्यालयामध्ये आपण बघताय हा जल्लोषाचा आनंदाचा क्षण. सर्व आघाड्याचे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये नामदार आठवले साहेबाचा संघर्ष नायकाचा मी तथागत चरणी अपेक्षा करेल की त्यांच्या हातून हे चांगलं काम होतच आहे, परंतु या पद्धतीनं गतिमान पद्धतीनं कामकाज व्हावं, त्यांना दीर्घायुष्य लावं, त्यांच्या स्वप्न इच्छा अपेक्षा पूर्ण व्हावेत, अशा सर्वांच्या वतीनं उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.